नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
जेवर्गीजवळ झालेल्या भीषण अपघातात आयएएस अधिकाऱ्यासह चौघे जागीच ठार, एक जण गंभीर जखमी. जेवर्गीजवळ झालेल्या भीषण अपघातात आयएएस अधिकारी महांतेश बिळगी यांच्यासह चौघांचा मृत्यू झाला. रामदुर्गहून गुलबर्ग्याकडे जात असताना त्यांचे मोटर कारवरील नियंत्रण सुटून ती उलटली. या दुर्घटनेत बिळगी गंभीर जखमी झाले. नंतर त्यांचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. मोटरमधील त्यांचे भाऊ शंकर बिळगी आणि इराण्णा बिळगी यांच्यासह तिघांचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी आहे. अपघातानंतर स्थानिकांनी सर्वांना बाहेर काढून रुग्णालयात दाखल केलं. जिल्हा दंडाधिकारी फौजिया तरन्नुम, एस पी अद्दूर श्रीनिवासलू आणि पोलीस आयुक्त डॉक्टर शरणप्पा यांनी रुग्णालयाला भेट दिली.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.